जय छठ मैया. काय विचारात पडलं? अरे कशाला? काही वर्षात आपल्याला असंच बोलायचं आहे. म्हणजे आपले जे नेते, समाजसेवक, जे इतकं वर्ष जय आगरी कोळी, जय भूमिपुत्र, जय एकविरा, जय महाराष्ट्र म्हणायचे, ते आता थेट छटपूजाचे नियोजन करायला लागलेत. का? कारण की यांना वरून आदेश आलेला आहे, बिहारमध्ये आपला इलेक्शन आहे, आपल्याला मतं मिळवायचे आहेत. मी स्पष्ट सांगतोय, माझा कोणत्याही भाषेला, कोणत्याही जाती धर्माला, कोणत्याही सणांना विरोध नाही. पण मग जेव्हा आपले सण असतात तेव्हा तुम्ही असले नियोजन का नाही करत? नारळी पौर्णिमा झाली, होळी झाली, गणपती विसर्जन, यावेळी तुम्ही नियोजन का नाही करत? आणि नेमकं याच वर्षी तुम्हाला आठवण आली छटपूजाची. अरे आपला भूमिपुत्र भूमिपुत्र मूर्ख आहे मूर्ख, कारण की आपल्याला राजकारण कळत नाही. मला सांगा, ज्या दिवशी विमानतळाचं अनावरण होता तेव्हा काय सांगितलं? ठिकठिकाणी बॅनर लावलेले, आमच्या पक्षाने, आमच्या नेत्यांनी लोकनेते दिलीप पाटील साहेबांचं नाव विमानतळाला दिलेलं आहे, असे मोठे बॅनर लावलेले बघितलं ना? मग आत्ता कालच यांच्या समितीची बैठक झाली पुन्हा एकदा, का? आणि त्या समितीत सांगतायत की आम्ही आता पुन्हा मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊ, नामकरणचा विषय मांडू. का? तुम्ही तर सांगितलं ना नाव दिलेलं आहे, कोणाला चुतिया बनवतात? अरे भूमिपुत्र चुतिया आहे ना, चुतिया आपला, म्हणून हे नेते लोक आहेत ना याचा फायदा घेतात. जर भूमिपुत्र हुशार असता ना हुशार, यांना घरात घुसून चपलाने मारला असता.